Appi amchi collector या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की स्वप्नील आणि चिंचुके एक फाईल घेऊन अर्जुनकडे आलेले असतात आणि अर्जुनला ती फाईल देत स्वप्नील सर म्हणतात की अर्जुन, अपर्णाचं इन्व्हेस्टिगेशन करताना तिथे ना ही तिचं लॉकेट सापडलं आहे. आणि ती फाईल अर्जुन घेतो आणि पाहतो. त्यानंतर अर्जुन उठतो आणि म्हणतो की अप्पी सापडणार आहे, आज ना उद्या ती सापडणार आहे आणि ही खरं आहे, खरं आहे दादा हे. त्यानंतर मग स्वप्नील सर म्हणतात की अरे अर्जुन, हो अपर्णा आज ना उद्या सापडणार आहे, पण तोपर्यंत अमोलचं काय? तर इकडे अमोल बेडरूममध्ये बसलेला असतो आणि तो म्हणत असतो की देवा बाप्पा, माझी मा जिथे कुठे असेल ना तिथे तिला सुखरूप ठेवा, तिची काळजी घ्या, असं तो म्हणत असतो. तर इकडे अर्जुन स्वप्नील सरांच्या गळ्यात पडून रडत असतो. त्याला खूपच वाईट वाटत असतं की खरंच अमोलला आता काय सांगायचं आणि अमोलला कसं सांगायचं, असे सगळे प्रश्न त्याला पडलेले असतात आणि त्याला खूप वाईट वाटत असतं असं आपल्याला पाहायला भेटतंय.